सलग 2 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यामधील उल्फा नदीला महापूर आला होता आणि त्यामुळं नदीपात्राच्या भागातील जी काही शेती होती त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सध्या आज पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे मी माझ्या शेतात आलेलो आहे आणि या शेतामध्ये तुरीचं पीक होतं आणि या पिकाची पूर्णपणे हानी झालेली आहे आणि हे पीक पूर्णपणे वाया गेलेलं आहे. आणि फक्त पिकाचीच नुकसानी झाली नसून तर जी बरेच प्रकारची आम्ही बांधावर झाडं लावली होती, त्याच्यानंतर शेतातून माती वाहून गेली आहे आणि बऱ्याच गाळ, घाण आणि काही मोठी झाडं उपटून शेतात आलेले आहेत. तर मागं 20-22 तारखेला झालेल्या मुसळधार पावसामुळं जे खासापुरी प्रकल्प आहे त्यातून खूप मोठ्या पाण्याचा विसर्ग झाला होता आणि त्याच्यामुळं ज्या उल्फा नदीचं पात्र आहे ते एकदम दुथडी भरून वाहत होतं आणि उल्फा नदीला महापूर आलेला होता. तर मग त्या भागातील बरीच शेती म्हणजे बावची, रुई, दुधी, पुढं सोनगिरी, त्याच्यानंतर वडनेर, देवगाव या भागातील जे काही शेती होती नदीच्या बाजूला त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि मागच बहुतेक एक महिन्यापूर्वीच असंच पूर आला होता नदीला आणि त्याच्यामुळं जे उडीदाचं पीक आहे त्याचं नुकसान झालेलं होतं आणि त्याची पाहणी करण्यासाठी सुद्धा बरीच प्रशासनाची माणसं येऊन गेली होती. पण नंतर जो आता पाऊस झाला मागच्या 2-3 दिवसामागं, त्यानं ज्या प्रकारची हानी झाली ती तुम्ही इथं बघू शकता या व्हिडिओमध्ये. आणि मला माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या सर्व पिकाची पाहणी करावी, खास करून जी नदीकाठची शेतीवाडी आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना योग्य ती मदत करावी. आणि हा जो महाप्रलय आला होता हा तब्बल जवळपास 40 वर्षापूर्वीसुद्धा असंच पूर परिस्थिती या भागात ओढवली होती असं बरेच जाणकार लोक सांगतात. आणि तशाच प्रकारचं हे दृश्य आता धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि बऱ्याच ठिकाणी हे सध्या चालू आहे. आणि याच पूरपरिस्थितीमध्ये इथंच शेजारी तुम्ही इथं बघू शकता, त्या टेकडीवर जवळपास 12 लोक अडकली होती. 12 तास ते पुराच्या पाण्यामध्ये अडकली होती आणि नंतर बचाव पथकाने त्यांना सुखरूप बाहेर पाडलं.
तर आता जे नुकसान झाले ते तर काही भरून काढता येणार नाही, पण यातच काहीतरी सुधारणा करता येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे या पुराच्या पाण्यामुळं, बऱ्याच लोकांचं पशुधन वाहून गेलं आहे, बऱ्याच जणांच्या घरामध्ये पाणी, पशु यांच्यानंतर त्यांच्या गुरांचा चारा, त्याची व्यवस्था हे सगळं वाहून गेले. एकंदरीत खरंच खूप मोठ्या प्रमाणात धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात ही पूर परिस्थिती आढळून आली आहे. तर आम्ही Pruthviraj Limkar, धाराशिव जिल्ह्यामधून परांडा तालुका आणि दुधीच्या शिवारातून सध्या हा व्हिडिओ बनवत आहे. तर एक माहितीस्तव म्हणजे पुढच्या पिढीला एक कल्पना म्हणून की महापूर काय असतो आणि ते झाल्यानंतर शेतात काय अवस्था होऊ शकते, हा एक व्हिडिओ त्यांनाही उपयोगी पडेल. तर आणि आज रुई गावामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे येणार होते, पण बऱ्याच दुसऱ्या ठिकाणी जिथं सध्या पाणी वाहत आहे आणि जास्त नदीप्रवाह आहे त्या ठिकाणी त्यांनी जाऊन भेट दिलेली आहे. तर आता मी सध्या शेतात आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अजूनसुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. तर आज मी इथं शेतात आलेलो आहे जवळ 27 तारखेला आणि नंतर कधी येता येईल याची काही मला खात्रीशीर माहिती देता येणार नाही. आणि हे ज्या प्रकारचं नुकसान शेतामध्ये झालेलं आहे, तुरीचं पीक पूर्णपणे वाहून गेलेलं आहे आणि इथं पाठीमागं सगळा गाळ, वाळू आणि विविध झाडं वाहून आलेले आहेत. तर मग माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सर्व पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी ज्यांचे नुकसान झालेलं आहे, जेणेकरून त्यांना एक धीर मिळेल. कारण की अजूनसुद्धा बरेच मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि अजूनसुद्धा याच दुःखातून शेतकरी सावरलेले नाहीत. तर अजून जर याच प्रकारचं एक नैसर्गिक संकट जर या भागात ओढवलं तर खरंच शेतकऱ्यांचं मनोबल खचून जाणार आहे. तर प्रशासनानं मदत करावी ही माझी आणि धाराशिव जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे. धन्यवाद.